हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण मटकी कटवडा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. सुरुवातीला आपण वड्याचं साहित्य पाहूया. सहा बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यासाठी सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. कट बनवण्यासाठी आपण पावशेर मटकी घेतलेली आहे स्वच्छ धुवून मोड आलेली. एक टोमॅटो, पातळ उभा चिरून कांदा, अर्धी वाटी खोबरं, अर्धा इंच आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे एक छोटा कट करून, आणि कढीपत्ता, जिरे, मोहरी, अर्धा चमचा हळद वापरणार आहोत आपण, चवीनुसार मीठ, कांदा लसूण मसाला आणि आपण गरम मसाला घेतलेला आहे तो आपण वापरणार आहोत. सुरुवातीला आपण बटाटे आणि मटकी उकडण्यासाठी ठेवूया.
सुरुवातीला आपण बटाटे उकडण्यासाठी ठेवणार आहोत. मटकी आणि बटाटे आपण एकाच कुकरला लावणार आहोत. त्यासाठी आपण बटाट्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे आणि मटकी घेतलेली आहे आपण एका टोपामध्ये काढून. त्याच्यामध्ये आपण मटकी शिजण्याइतपत थोडंसं अर्धा ग्लास पाणी, अर्धा चमचे हळद, अर्धा चमचे मीठ आपण मटकी शिजताना घालणार आहोत आणि हे सर्व कुकरला आपण तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आपण वड्यासाठी जे वाटण बनवणार आहोत त्यासाठी आपण मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे एक इंच, लसणाच्या पाकळ्या. आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या सात ते आठ ते नऊ त्यातल्या आपण चार मिरच्या ठेवलेल्या आहेत, कारण की तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही त्या क्वांटिटीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आता आपण हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये घालून झालेले आहे. आपण बारीक त्याचे पेस्ट बनवून घेऊया. तोपर्यंत आपण कटसाठी वाटण आपण भाजून घेणार आहोत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण खोबरे घेतलेले आहे सुका अर्धी वाटी, दोन हिरव्या मिरच्या, आपण लसूण घेतलेलं आहे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं. आपण हे छान असं न तेल टाकता आपण हे कोरडंच म भाजून घेणार आहोत सुके. आता आपले हे सर्व छान असं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. थोडंसं कांदा भाजण्याइतपत आपण तेल घालणार आहोत. तर आपण छोटे दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सर्व कांदा घेतलेला, एक कांदा घेतला होता आपण, तो त्याच्यामध्ये घालून असा उलथण्याच्या साहाय्याने आपण मोकळा करून छान असा पचवून घेणार आहोत. आपण कांदा कट बनवणार आहोत त्यासाठी कांदा जास्तच पचवायचा. त्याच्यामध्ये आपण कांदा हलकासा थोडासा ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये आपण एक उभं कट करून घेतलेला टोमॅटो आहे, त्या क टोमॅटो आणि कढीपत्ता घेणार आहोत थोडासा. आणि हे छान असं आणखीन सात ते आठ मिनिट आपण छान असं गॅ गॅसवरती वाटण भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं आता वाटण छान असं भाजून झालेलं आहे, टोमॅटो पण मऊ झालेला आहे. आपण जे कटसाठी हिरवी मिरची, लसूण, आलं, खोबरं घेतलं होतं सुक्कं, त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालून आपण त्याच्या सुरुवातीला आपण त्याचं वाटण करून घेणार आहोत. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता जे भाजून घेतलेलं आहे आपण छान असं तेल टाकून, ते पण त्याच्या त्या जारमध्ये घालून आपण त्याचं बारीक असं पेस्ट बनवून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून आपण कटसाठी भरपूर असं तेल घेतलेलं आहे. आपण साधारणपणे दोन पळी तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तेल छान तापलं की मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडली की जिरे, जिरे छान फुलले की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, कढीपत्ता आणि जो आपण कट करून घेतलेला एक कांदा आहे तो कांदा फोडणीसाठी घालणार आहोत. आणि छान अशा हा कांदा आपण त्या तेलामध्ये छान असा परतून घेणार आहोत. हलकासा कांदा मऊ झाला की आपण त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आपण दीड चमचा, तो कांदा लसूण मसाला घालून झाला की आपण दोन मिनिट आणखीन परतून घेणार आहोत. जे वाटण आपण बारीक करून घेतलं होतं कटसाठी ते वाटण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आपण तेल सुटस्तपर्यंत हे वाटण छान असं परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपण मटकी उकडत असताना पण त्याच्यामध्ये पण म मीठ घातलं होतं, त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही घालू शकता किती हवं आहे तसं मीठ. ते मसाला छान परतून झाला की आपण त्याच्यामध्ये आपण परत एकदा अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि हे मसाला छान असं शिजवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण एका गॅसवरती कोमट करायला पाणी ठेवलं होतं, त्याच्यामुळे कट छान येतो. ते पाणी ओतून घेतलेलं आहे कोमट केलेलं. उकडलेली मटकी, त्याच्यावरतून भरपूर अशी कोथिंबीर. आपण हे सात ते आठ मिनटासाठी स्लो गॅसवर हे आपण मटकीचं कट छान शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या मटकीला छान अशी तरी आलेली आहे. आणि स स सुरुवातीला आपण सगळ्यात शेवटी जो आपण गरम मसाला घेतलेला आहे बेडगी मिरची घालून घरी बनवलेला, तो त्याच्यामध्ये घालून आपण पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिट आपण शिजवून घेणार आहोत मटकीचा कट. त्याच्यामध्ये आपण वडे वड्याची फोडणी बनवणार आहोत. वडे बनवण्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतलेले आहे. तेल छान तापले की आपण त्याच्यामध्ये मोहरी मोहरी छान तडतडली की जिरे, त्याच्यानंतर कढीपत्ता कढीपत्ता छान असा तळला गेला की आपण त्याच्यामध्ये जे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरच्या काड्यांचे जे वाटण बनवलं होतं आपण ते घालून आपण छान असं परतून घेणार आहोत. आणि उकडून घेतलेले बटाटे आहेत ते चवीनुसार मीठ, आपण जे उकडून बटाटे साल काढून घेतलेले आहेत ते हाताच्या साहाय्याने आपण मॅश करून घेतलेले आहे ते त्याच्यामध्ये घालून आपण ही भाजी परतून घेणार आहोत. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून छान अशी आपण दोन ते तीन मिनिट आपण गॅस बंद केलेला आहे, गॅस बंद करून घ्यायचा. नंतर ही भाजी परतून घ्यायची. गॅस चालू असताना जर ही भाजी परतली तर बटाट्याची भाजी चिकट अशी होती, त्याच्यामुळे आपण फक्त फोडणी परतून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये ही ब बटाटा मॅश केलेला घालणार आहोत आणि त्याच्यानंतर मीठ आणि कोथिंबीर आणि नंतर बटाटा. आपण ज्याच्यावरचं कोटिंग बनवणार आहोत बटाट्याच्या वड्यांचं, त्याच्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे, धने जिरे ओवा पूड, हळद, मीठ आणि किंचित असा सोडा आणि थोडीशी कोथिंबीर, हे सर्व घालून पाणी घालून आपण त्याची स्लरी बनवून घेणार आहोत. तुम्हाला जसे हवे आहे तसे तुम्ही बनवू शकता. थोडंसं घट्टसरच घ्यायचं, कारण की आपण हा कटमध्ये सोडणारा वडा आहोत, त्याच्यामुळं थोडंसं घट्टसरच वरचं आवरण बनवून घ्यायचं, कारण की त्याच्यामध्ये लगेच जास्त असं विरघळलं जात नाही. असं तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही वरचं कोटिंग बनवू शकता. मी घट्ट असं कोटिंग केलेलं आहे त्याचं आणि त्याच्यामध्ये छान असं डीप करून घ्यायचं आणि गरम तेल करून घेतलेलं आहे गॅसवरती. त्याच्यावरती आपण हे वडे स्लो गॅसवरती आपण ठेवायचं आणि सोडून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपली छान असे टम्म फुगून व वडे तयार झालेले आहेत. आता आपण हे वडे काढून घेणार आहोत आणि आपल्या कटची थाळी बनवून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपली मटकी कटवडा थाळी तयार झालेली आहे. दोन पाव, वडे, फरसाणा, उकडलेली मटकी, कांदा आणि लिंबू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.